काल एक बैठक झाली ज्या जागा फॉर्म्युला संदर्भात आणि शरद पवार गटांकडून ही ज्या जागा त्यांच्या आहेत त्याही मागण्यात आलेल्या आहेत. त्या शिरूरची जागा आहे
कोणाकडून?
मावियाकडून. म्हणजे शरद पवारांनी ज्या जागा आहेत राष्ट्रवादीच्या ते मागितल्या आहेत सगळ्या, कारण काल काँग्रेस आणि शरद पवार गटाची आणि उद्धव ठाकरेंची बैठक झाली, त्यामध्ये शरद पवारांच्या जागा त्यांच्या स्वतःच्या त्या मागितल्या सर्व, तर शिरूरची जागा आहे त्यामुळे तर काय वाटतं सगळ्या फॉर्म्युलामध्ये काय होईल?
बघा, महाविकास आघाडीने हा जो शेतकरी आक्रोश मोर्चा काढला याला मिळालेला प्रतिसाद आपण बघितला. निवडणूक अजून दूर आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं ही महत्त्वाची बाब आहे आणि जागा वाटपाच्या बाबत जे काही निर्णय ते आमचे वरिष्ठ नक्कीच घेतील.
ताई, यात्रेचा आज समारोप होतोय, काय एकंदरीत नियोजन असणार, कशा पद्धतीने यात्रा?
मला असं वाटतं एक 1.5-2 महिन्यापूर्वी जसा कांद्याचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे, पण एक 1.5-2 महिन्यापूर्वी पार्लमेंटला जायच्या आधी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं की महाराष्ट्राच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान अनेक जिल्ह्यांमध्ये जशी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं तसं अनेक ठिकाणी पाण्याचा अतिशय गंभीर प्रश्न हा येणार आहे. आणि आज तुम्ही पुणे शहर बघता किंवा पुणे ग्रामीणमध्येही बघता, अनेक तालुक्यांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातही पाऊस कमी झाल्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि पाण्याची कमतरता सातत्याने अनेक लोकांना भेटताना जाणवते. आणि हेही मी 1.5 महिन्यापूर्वीच प्रशासनाला विनंती केली होती या पाण्याच्या प्रश्नाबद्दल थोडंसं गांभीर्याने आपण बघितलं पाहिजे. संपूर्ण पुरंदर उपसा योजना असेल किंवा उजनीचं धरण तुम्ही आता पाहिलं असेल किंवा आज पुणे शहरात जे पाणी येतं बोरवेलला मुळशीमधल्या सगळ्या धरणातून, तिथेही पाणी कमी होतं आहे. त्याच्यामुळे पाण्याची कपात, टँकर किंवा दुष्काळाची परिस्थिती होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि ते वास्तव होत चाललं आहे. त्यामुळे 1.5 महिन्यापूर्वी लिहिलेले मी पत्र आहे ती सगळी ती आता ते वास्तव झालेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी ज्या ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे तिथे तातडीने मीटिंग घ्याव्या, राजकारण थोडा वेळ बाजूला ठेवावं आणि त्याच्यात जातीने लक्ष घालण्याची गरज आहे.
मुख्यमंत्र्यांसह आता उपमुख्यमंत्री खरं तर दौरे करणार आहेत.
अजित पवार दौरे करणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये दौऱ्याला सुरुवात करणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये मराठवाड्यापासून ते सुरुवात करतील.
चांगली लोकशाही हो, प्रत्येकाने दौरे करायचा नाही करायचा किंवा करायचा तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे.
विशेष यामध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री हे शिरूर लोकसभेपासूनच या दौऱ्याची सुरुवात करणार आहे, तिथेच पहिल्या सभा घेताना पाहायला मिळणार आहे. काय एकंदरीत?
अतिथी देवो भव, आमच्यावर जे संस्कार झालेले आहेत हे भारतीय आणि मराठी संस्कार आहेत. जे जे पाहुणे येतात त्यांचं स्वागतच केलं पाहिजे हे आम्हाला शिकवलेलं आहे.
पंतप्रधान मोदी म्हणतात की भारतामध्ये आता आघाडी सरकारची गरज नाही, भाजप हा पहिल्या पसंतीचा पक्ष आहे आणि त्यामुळं आघाडी सरकारची गरज नाही आता देशात.
तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, तर त्यांच्या मित्रपक्षांनी त्याचा विचार करावा. आम्ही कशाला दुसऱ्याच्या घरात डोकावू? आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे लोक आहोत.
सुधीर मुनगंटीवार,
जागा वाटपाबाबत फॉर्म्युला ठरलाय का काय? कारण काल एक बैठक झाली माविआची आणि त्यामध्ये साहेबांनी जी काही जागा मागितल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या ज्या पहिल्या आहेत, त्यानंतर काय त्या जागा वाटपाबाबत काय चर्चा झाली तुमची?
नाही, माझी नाही पवार साहेबांची काही चर्चा झाली, त्याच्यामुळे मला माहिती पण नाही.
खरं तर मतदारसंघातच गडबड झाली तर देशाचं नेतृत्व कसं करणार, असं कुठं सुधीर मुनगंटीवार यांनी तुमच्यावरती हल्लाबोल केला, कारण की तुम्ही 10 महिने पुढील मतदार
हो, 10 महिने नाही हो, मी लोकसभा लढणार, विधानसभेसाठी राज्याचा दौरा करणार.
हां हां पण त्यांचं म्हणणं असं आलं की मतदारसंघातच तुम्हाला गडबड वाटत असल्यामुळं तुम्ही कुठंतरी तळ ठोकून.
आमच्यासाठी लोकशाही आहे, त्याच्यामुळे त्यांना मन मोकळं करायचा अधिकार आहे. शेवटी ते विरोधात आहे, ते काही कौतुक थोडी करणार आहेत आमचं. सगळे काही भारतीय जनता पक्षात गडकरी साहेबांसारखे दिलदार नसतात.
मयुरेश्वराचं दर्शन घेतलेलं, काय मागणं मागितलंय तुम्ही?
मी देवाला कधीच आहे, मी कोण देवाला काय मागणार, तो करता करता त्याला सगळंच माहिती असतं. आपण आपला आशीर्वाद घ्यायचे. आणि आज महाराष्ट्रात जो दुष्काळ पडलेला आहे त्या अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळावा एवढंच आम्ही साकडं घालायला दोघं आलो.
22 तारखेला रामलल्लाचं उद्घाटन होतंय. राज्य सरकारने असं ठरवलंय की गावातल्या प्रत्येक गावात, राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये ऑनलाईन पद्धतीने याचं दर्शन होईल किंवा त्याची ऑनलाईन पद्धतीने सोय करणार. याच्या पाठीमागे कुठेतरी राजकीय किनार दिसते का? एकंदरीत जे महायुती आहे ती गावागावात या निमित्तानं पोहोचणार आहे.
मला असं जर असेल तर पांडुरंगाच्या ज्या पूजा असतात वर्षातून 2 वेळा त्याही दाखवाव्या, त्याच्यात गैर काय एक. आणि जर माननीय मुख्यमंत्र्यांना हे करायचं असेल तर त्यांनी स्वतःच्या खिशातल्या खर्चातून करावं ना, कारण का प्रत्येकाची भक्ती असते. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी जर स्वतःच्या खिशातून खर्च केला तर मी त्याचं मनापासून स्वागत करेन.
राज्य सरकारचा निर्णय हा खरं तर.
हा, मग राज्य सरकार खर्च कसा करणार आहे, काय नियोजन करणार आहे याची माहिती आम्हाला घ्यावी लागेल की का कसं करणार आहे, कुठल्या हेड खाली करणार आहे. कारण का माझ्या संपूर्ण भागामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे दुष्काळासाठी पण ऑनलाईन जर मीटिंग घेतल्या तर मला वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यात अर्थातच मंदिराची आरती दाखवणारे तिचे स्वागतच करतो, पण त्याचबरोबर जर त्यांनी ऑनलाईन मीटिंग घेऊन दुष्काळाचे प्रश्न सोडवले तेही फार मोठी प्रभू श्रीरामाची सेवा होईल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर काल एक जयंत पाटलांनी गौप्यस्फोट केलाय की शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली होती आणि अजितदादांना प्रदेशाध्यक्षपद करणार होते, मात्र त्याआधीच अजितदादा
गौप्यस्फोट नाही आहे हो. जयंतरावांनी जे सगळे काही गौप्यस्फोट नसतात, काही गोष्टी लोक कधी कधी बोलतात, तेव्हा ती जयंतरावांनी जी गोष्ट सांगितली आहे ती खरी आहे.
पण नक्की काय ते बैठक बोलवली?
नाही, जयंतराव बोललेत ना त्याच्यावर, अजून वेगळं मला काही बोलायची गरज वाटत नाही.
Thank you.
ड्रामाटाईज.
3-3.